आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वेडसर असलेल्या एका इसमाने नांदगाव रेल्वे स्थानकावरती उभ्या असलेल्या कृषीनगर एक्सप्रेस या प्रवाशी गाडीच्या डब्यावर चढला आणि चालू लागला. याच गाडीवरून त्याने स्थानकात उभ्या असलेल्या दुसऱ्या महानगरी एक्सप्रेसवरही उडी मारली व त्या रेल्वे गाडीवरती विचित्र हावभाव करू लागला. नेमकी त्याच वेळी त्याच्या जवळच ओव्हरहेड वायर होती. या उच्च दाबाच्या या वायरला त्याचा थोडाही स्पर्श झाला असता तर मोठा अनर्थ घडला असता, होत्याचे नव्हते झाले असते. मात्र रेल्वेच्या इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ ओव्हरहेड वायरचा विद्युत पुरवठा खंडित केल्याने त्या वेडसर व्यक्तीचा जीव वाचला. यावेळी रेल्वे स्थानकावरती उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांनी त्याला रेल्वे डब्यावरून खाली खेचले. या सर्व प्रकारामुळे दोन्ही गाड्या अर्ध्या तासाच्या विलंबाने स्थानकाबाहेर पडल्या. या वेडसर माथेफिरूला सध्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून यावेळी रेल्वे रुळावरती डाऊन आणि अप गाड्या उभ्या होत्या तेव्हा ही घटना घडली होती. या प्रसंगी या वेड्याला बघायला लोकांनी नांदगाव रेल्वे स्टेशनवरती चांगलीच गर्दी केली होती. मात्र या घटनेत त्याचा जीव वाचला हे खरे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.
Happy birthday.